नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि आज बनवायचं आहे ते म्हणजे चिकनचं सूप. हे सूप आपण कसं बनवतो ते आता बघूया. थंडीच्या दिवसात सूप प्यायला मजा येते. तसेच जर घसा दुखत असेल, खोकला असेल तरी देखील हे सूप आपल्याला खूपच मजेदार वाटतं थंडीत प्यायला. तर आता आपण काय काय करतो ते बघूया. तर हे घेतलं आहे आपण अर्धा किलो चिकन, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याच्यापासून आता आपण बनवतो आहे सूप. त्यानंतर इथं घेतले कोथिंबिरीचे देठ, ह्यामुळं खूप चव येते. तर हे आपण धुवून घ्यायचे. कोथिंबीरीचे देठ धुवून घेतलेत व्यवस्थित. त्यानंतर याच्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे लसूण आलं, नेहमीप्रमाणे लसूण आणि आल्याचं पेस्ट करून घ्यायची. ती काय टाकायचं आपण थोडंसं मीठ,
आपलं मीठ,
आपलं मीठ नेहमीचं. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची. त्यानंतर याच्यावरती पिळायचं थोडंसं लिंबू. लिंबूचा रस टाकल्यामुळे याची टेस्ट अधिक वाढते. कोथिंबीरीचे देठ, लसूण आणि आलं याची करायची आपण पेस्ट. याचं करून घ्यायचं आता वाटण. स्टारफूल, 2 काळ्या मिरी आणि 2-3 लवंगा घेतल्यात आपण फोडणी टाकायला. हे असं फोडणी टाकून द्यायचं.
टेस्ट कशी?
ह्याच्यात पाणी नाही.
या चिकनच्या अंगाला जेवढं पाणी सुटेल तेवढंच पाणी आपण सूप म्हणून वापरायचं. आणि हे अशा प्रकारे बॉईल चिकन म्हणून आपण खायचं. यात सूप थोडक्यात बनवायचं, जेणेकरून ते आपल्याला आरोग्यासाठी, तसेच जर घसा दुखत असेल किंवा थंडीचं गरम गरम काय प्यायचं असेल तर 101% अतिशय रुचकर लागतं, अतिशय चवदार लागतं. झाकण झाकलेलं आहे आणि त्याच्यावरती पाणी ओतून गरम करायला ठेवले. हे झाकण स्टीलचं आहे आणि ते खोलगट आहे, त्यामुळे याच्यात बऱ्यापैकी पाणी मावू शकतं. ते पाणी आता आपल्याला ओतायचं आहे चिकनमध्ये. तर छानपैकी असा खमंग वास सुटलेला आहे आणि हे सूप आजारी व्यक्तीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर चला आता आपण बघायचं हे सूप कसं तयार झाले, किती टेस्टी झाले. आता हे शिजलेलं आहे, आपण गॅस करायचा बंद आणि सूप आता ह्या वाटीमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे हे सूप काढले. ह्याच्यात एखादा पीस तुम्हाला खायचा असेल तरी पण घेऊ शकता. जर याच्यावरती कोथिंबीर बारीक चिरून टाकली तरी पण चालते, आपल्या आवडीनुसार. आता ह्याच्यात आम्ही अगोदर कोथिंबीरचे देठ टाकलेत, त्यामुळे ह्याच्यात वरून नाही कोथिंबीर टाकायची. तर ते हे आता सूप पिऊन बघायचं कसं झालं आहे ते, मीठ आणि ह्याच्यातली टेस्ट काय नक्की तयार झाली ते आता आपण बघायचं. टेस्ट करून बघते किती छान झाले ते.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼. 참 많이 변했다 내가. 세상에서 제일 행복한 순간 널 만나고 매일 겪게 돼. 매일 난 감사하죠. 그대가 곁에 있어서 언제나.